सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकासाठी 76 कोटी 51 लाखाचा निधी मंजूर. आमदार सुधीरदादा गाडगीळ. केंद्र शासनाच्या भांडवली गुंतवणुकीसाठी राज्यांना विशेष सहाय्य योजना 2023-24 भाग 1 अंतर्गत विकास योजना आराखड्यातील समाविष्ट कामांना निधी व विशेष सहाय्य योजना या शीर्षामधून राज्याला निधी उपलब्ध झाला होता. या निधीमधून अनेक विकास कामे करणे शक्य असल्याचे आयुक्त श्री सुनील पवार यांच्या लक्षात आल्याने त्यांनी वेळीच परिपूर्ण प्रस्ताव बनवून सुधीरदादा गाडगीळ यांच्या मार्फत निधी प्राप्त होण्यास प्रयत्न सुरू केले होते. त्यानुसार आज एकूण सुमारे 76 कोटी 51 लाख रुपयांच्या प्रस्तावांना मान्यता मिळवून त्यातील 46 कोटी 51 लाख रुपये वितरणाचा आदेश पारित झाला आहे. यासाठी मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा केला होता, असे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी सांगितले. यामध्ये सांगली महानगरपालिकामधील विकास कामासाठी कुपवाड वारणाली येथे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल विकसित करणे 6 कोटी, सांगली येथील छत्रपती राजर्षी शाहू महाराज मार्ग 100 फुटी रोड विकसित करणे 15 कोटी 17 लाख, सांगली येथील अहिल्यादेवी होळकर चौक ते साखर कारखाना कंपाऊंड रस्ता हॉटमिक्स डांबरीकरण करणे 3 कोटी 56 लाख, कुपवाड येथील महावीर रेल्वे ब्रिज ते लक्ष्मी देऊळ चौक रस्ता हॉटमिक्स डांबरीकरण करणे 3 कोटी 84 लाख, कुपवाड मंगळवार बाजार कलवर्ट ते जिल्हा परिषद अध्यक्ष बंगला रस्ता हॉटमिक्स डांबरीकरण करणे 2 कोटी 1 लाख, कुपवाड येथील आनंद पार्क बस स्टॉप ते शिव मंदिरपर्यंत रस्ता हॉटमिक्स डांबरीकरण करणे 84 लाख, कुपवाड रामकृष्ण नगर ST colony ते अहिल्यानगर रस्ता हॉटमिक्स डांबरीकरण करणे 9 कोटी 37 लाख, कुपवाड प्रभागातील जाधव एजन्सी विजयनगर रोड ते हरिदास नगर पाण्याची टाकीपर्यंतचा पूर्व पश्चिम रस्ता ट्रिमिक्स पद्धतीने कॉन्क्रिटीकरण करणे 2 कोटी 22 लाख, सांगली वॉर्ड क्रमांक 12मधील माधवनगर रोड ते गोसावी गल्ली ते मॉडर्न इंग्लिश स्कूलपर्यंतचा रस्ता हॉटमिक्स डांबरीकरण करणे 1 कोटी 53 लाख, सांगलीतील विद्यानगर हाऊसिंग सोसायटी वारणाली येथे विद्या उद्यान विकसित करणे 2 कोटी 99 लाख, सांगली येथील एकतानगर येथे फलोद्याने विकसित करणे 1 कोटी 99 लाख, सांगली येथील अंतिम भूखंड क्रमांक अ धर्मशाळा SMKC office अतिथीगृह येथे सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे व्यापारी संकुल व प्रसूतीगृह विकसित करणे 25 कोटी 87 लाख, सांगली येथील SMKC office ते टिळक चौक ते गणपती मंदिर रस्ता हॉटमिक्स डांबरीकरण करणे 1 कोटी 12 लाख असे एकूण 76 कोटी 51 लाख रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. यावेळी आयुक्त सुनील पवार व सांगली लोकसभा प्रभारी शेखर इनामदार यांनी असेच नवनवीन योजनांचा आराखडा बनवावा, त्याकरिता निधी आणण्याची व्यवस्था वैयक्तिक लक्ष देऊन शासनाच्या माध्यमातून करण्यात येईल, अशी ग्वाही आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी दिली.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.